नमस्कार मित्रांनो, moneyplanच्या नवीन वर्षाच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं खूप स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नवीन वर्षाच्या तुम्हाला तुमच्या फॅमिलीला खूप खूप जास्त शुभेच्छा. नवीन वर्ष तुमच्यासाठी भरभराटीचं समृद्धीचं जावो हीच माझी देवाकडे प्रार्थना. मित्रांनो, तुम्हाला जर तुमचं शिक्षणाचा काळ आठवत असेल तर तुम्ही नक्कीच मी जे काही तुम्हाला सांगतोय हे रिलेट करू शकता किंवा तुम्हाला मी जे काही सांगतोय त्याबद्दल तुम्हाला नक्कीच जास्त चांगल्या पद्धतीने ते समजेल. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अशा एका महत्त्वाच्या आर्थिक उद्दिष्टावर आहे जे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचे आहे आणि प्रत्येक जण आज सुद्धा तुमच्यापैकी बरेच जण हा व्हिडिओ बघत असताना तुम्ही मी जे काही आर्थिक उद्दिष्ट तुमच्यासमोर शेअर करतोय त्याच्याशी तुम्ही ॲग्री व्हाल किंवा ते तुम्ही मान्य कराल. आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारचे आर्थिक उद्दिष्ट आजच्या तारखेला असतील, पण त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आर्थिक उद्दिष्ट जे काही आहे त्यापैकी एक असं आर्थिक उद्दिष्ट म्हणजे मुलांचं शिक्षण किंवा शिक्षण. तर मित्रांनो, तुमच्यापैकी बरेच जणांनी आधी शिक्षण घेतलेलं असेल, मी पण खूप आधी शिक्षण घेतलंय आणि आपल्याला माहिती आहे की जुन्या काळामध्ये शिक्षणाची पद्धत खूप वेगळी होती, खूप सिंपल होती, सर्व गोष्टीच खूप जास्त सोप्या होत्या. त्यामुळे मुलांना शिकवणं किंवा स्वतः शिक्षण घेणं हे तेवढं काही अवघड नव्हतं. पण आज तशी परिस्थिती आहे का? तर नाही, आज तशी परिस्थिती नाही आहे. रोज नवीन नवीन बोर्ड आपण ऐकायला मिळतो किंवा नवीन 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 कोर्सेस येत आहेत, नवीन नवीन स्ट्रीम्स ओपन होत आहेत आणि त्यामुळे होतं काय की शिक्षणामध्ये अनेक पर्याय आजच्या तारखेला उपलब्ध झालेले. पण अनेक पर्याय उपलब्ध झाल्यामुळे झालं काय, तर त्या अनेक पर्यायांसोबतच जे शिक्षणासाठी लागणारा खर्च आहे हे पण खूप जास्त प्रमाणामध्ये वाढला आहे. एक काळ असेल की मुलांचं पूर्ण ग्रॅज्युएशन कधी काही हजारांमध्ये होत असेल, पण आजचा जो काळ आहे, आजच्या काळामध्ये काय परिस्थिती आहे, आजच्या काळामध्ये 1000 रुपयामध्ये मुलांचं शिक्षण होऊ शकत नाही, लाखो रुपये लागतात मुलांचं शिक्षण पूर्ण होऊन काही चांगली डिग्री किंवा चांगला कोर्स त्यांना कंप्लीट करायचा असेल किंवा पूर्ण करायचा असेल तर. आपण बघत आहोत की महागाई खूप जास्त वेगाने वाढत आहे. आपण जर असं म्हटलं की नॉर्मल महागाई म्हणजे आपण खायच्या प्यायच्या वस्तू समजा 6% 7% वाढत असतील तर कदाचित शिक्षणामध्ये जी महागाई आहे किंवा शिक्षणाचा जो खर्च आहे तो साधारणपणे 10 ते 15%, 20% किंवा त्याच्यापेक्षा जास्त पर्सेंटेजने दरवर्षी वाढत आहे आणि ही रक्कम कंटिन्यू वाढत जाणार आहे. तर अशा परिस्थितीमुळे होतं काय, तर अशा परिस्थितीमुळे बऱ्याच पॅरेंट्सचे जे काही गुंतवणूक आहे किंवा बऱ्याच पॅरेंट्सचे जे काही सेव्हिंग्स आहे त्याच्यावरती खूप जास्त प्रमाणात ताण पडत आहे. त्यांचे ओव्हरऑल आर्थिक जे काही बजेट आहे ते पूर्ण त्याच्यामुळे काय म्हणतात त्याला कोलमडून जात आहे आणि पूर्ण त्यांचं जे काही प्लॅनिंग आहे ते खूप जास्त प्रमाणामध्ये डिस्टर्ब होत आहे. तर हे करण्यासाठी किंवा हे जर नको व्हायला हवं असेल तर मग आपण काय करू शकतोय? तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी काही ना काही नियोजन आतापर्यंत केलं पण असेल किंवा काही पर्याय तुम्ही ऑलरेडी वापरत असाल आणि त्या पर्यायावरती कदाचित तुम्हाला पुढे जाऊन हवं तसा रिझल्ट पण मिळू शकतोय. पण आज मी तुमच्यासमोर काही अजून पर्याय किंवा काही तुम्हाला माहीत असलेले पर्याय मी या इथे घेऊन आलेलो आहे आणि या पर्यायामुळे नक्कीच तुम्हाला काही ना काही मदत मुलांच्या शिक्षणाचे नियोजन करण्यासाठी होणार आहे. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा मराठी मनीचा एपिसोड. तर एक वेळ आपण असं म्हणू शकतोय की आजच्या तारखेला जसं आपण म्हणतो ना की जसं शिक्षणाला खर्च लागतो तसं मुलांचे लग्न किंवा त्यांना एखादा बिझनेस सुरू करायचा आहे त्यासाठी पण खूप जास्त पैसा लागणार आहे. तर हे जे काही बाकीचे उद्देश आहे याला कदाचित आपण मुलांना मदत केली नाही किंवा नाही करता आली तरी हरकत नाही, पण कमीत कमी शिक्षणाच्या बाबतीत आपल्याला त्यांना जे हवं आहे ते शिक्षण देण्यासाठी जी लागणारी रक्कम आहे ती देणं तेवढंच जास्त गरजेचं आहे, जेणेकरून ते त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहू शकतील आणि पुढे त्यांना जे पण त्यांचे आर्थिक उद्दिष्ट साध्य करायचे ते चांगल्या प्रकारे करू शकतील. इथे मी तुमच्या समोर दोन पर्याय घेऊन आलेलो आहे. दोन प्रकारचे पर्याय म्हणू शकतो आपण. एक असा पर्याय ज्याच्यामध्ये आपल्याला जे पण काही रिटर्न मिळणार आहे किंवा परतावा मिळणार आहे तो फिक्स असणार आहे आणि दुसरा जो परतावा आहे तो फिक्स नसणार आहे, तो व्हॅरिएबल असणार आहे. तर आता हे फिक्स पर्याय कोणते आणि फिक्स नसणारे पर्याय कोणते ते आपण पुढे बघूया. तर यामध्ये आपण जर बघितलं तर फिक्स पर्यायामध्ये खूप जुन्या काळापासून पॉप्युलर असलेला आणि कदाचित तुम्ही स्वतः पण बऱ्याच वेळेस या पर्यायाचा वापर केलेला असेल तो म्हणजे बँकेतील डिपॉझिट किंवा फिक्स डिपॉझिट किंवा FD ज्याला आपण म्हणतो. आता हे जे काही FD आहे याच्यामध्ये सुद्धा आपण बघू शकतो की सध्याचा जो व्याजदर आहे, लेटेस्ट व्याजदर, तो मी इथे तुमच्या समोर दाखवलेला आहे. आणि आता आपण हे जे काही पर्याय बघतो याच्यामध्ये कॅल्क्युलेशनसाठी आपण असं समजतो की आज आपल्याकडे 50,000 रुपये आणि हे 50,000 रुपये जर आपण 5 वर्षासाठी गुंतवले तर ह्या 50,000चे आपण जेव्हा 5 वर्ष कंप्लीट करू तेव्हा किती रक्कम बनेल किंवा मॅच्युरिटीला आपल्याला किती पैसे मिळतील जे आपण मुलांच्या काही शिक्षणासाठी वापरू शकू, असं आपण या उदाहरणात बघणार आहोत. तर जर तुम्ही फिक्स्ड डिपॉझिट आज केलं 5 वर्षासाठी तर तुमचे जे काही 50,000 रुपये गुंतवलेले आज त्याची व्हॅल्यू साधारणपणे 66,000 रुपये झालेले असेल 5 वर्षामध्ये. आता सध्याचा जो व्याजदर आपण 5 वर्षासाठी बघू शकतो तो अंदाजे एक 7.5 ते 6.75 टक्क्याच्या आसपास चालू आहे. फिक्स रिटर्नवाल्या ऑप्शनमध्ये पुढचा पर्याय आहे फिक्स रिटर्न प्रॉडक्टच, पण जरा हे वेगळे. आता आपण याच्या आधी बघितलं बँक डिपॉझिट्स आपण पाहिले, गव्हर्नमेंट बँक्स, प्रायव्हेट बँक किंवा पतसंस्था, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही संस्था आहेत त्यांच्याकडे आपण डिपॉझिट केलं तर त्यातल्या त्यात आपण नॅशनल बँकेत डिपॉझिट केलं तर आपल्याला 50,000 रुपयाची किती मिळतील ते आपण मागच्या स्लाइडमध्ये बघितलं. या स्लाइडमध्ये आपण फिक्स डिपॉझिट प्रायव्हेट कंपनीकडे केलं तर काय आपल्याला मिळू शकतं. तर प्रायव्हेट डिपॉझिटचा अर्थ जे नॉन बँकिंग फायनान्स कंपनीज आहे, उदाहरणार्थ पंजाब नॅशनल बँकची PNB housing finance किंवा महिंद्रा फायनान्स किंवा HDFC limited जी हाऊसिंग लोन देते त्यांचे डिपॉझिट्स पण आहेत. तर अशा प्रकारच्या एखाद्या फायनान्स कंपनीच्या डिपॉझिटमध्ये जर आपण 50,000 रुपये 5 वर्षासाठी आज गुंतवले तर त्याची व्हॅल्यू 5 वर्षानंतर साधारणपणे 69,000च्या आसपास बनू शकते. इथे थोडासा व्याजदर बँकेच्या तुलनेमध्ये कदाचित आपल्याला जास्त भेटू शकतोय. पुढचा जो पर्याय आहे तो म्हणजे सुकन्या समृद्धी. तर तुमच्यापैकी बऱ्याच लोकांनी या सुकन्या समृद्धी योजनेमध्ये भाग घेतलेला असेल किंवा त्याच्यात तुम्ही अकाउंट उघडलं असेल आणि तुम्ही त्याच्यामध्ये काही ना काही गुंतवणूक केलेली असेल. सुकन्या समृद्धीचे कॅल्क्युलेशन मी इथे शेअर करत नाही, कारण सुकन्या समृद्धी योजना जी आहे ती लॉक इन वाली योजना आणि तिचा कालावधी हा जास्त वर्षांचा आहे. मुलांचं 18 वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत जे पण आपण पैसे देत आहोत ते लॉक इन मध्ये जाणार आहेत. सध्याचा जो व्याजदर आहे तो 8.2% जो बँकेच्या FD पेक्षा नक्कीच जास्त चांगला आहे, पण त्याला लॉक इन असणार आहे. त्यामुळे इथे मी कॅल्क्युलेशन्स मध्ये सुकन्या समृद्धीचे बाकी डिटेल्स शेअर करत नाही. सुकन्या समृद्धीसाठी जमले तर मी एखादा नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्यामध्ये मग बाकीचे डिटेल्स सुकन्या समृद्धीचे आपण बघू. आता आपण दोन पर्याय पाहिलेत आतापर्यंत, बँक डिपॉझिट आणि प्रायव्हेट डिपॉझिट. तिसरा एक पर्याय जो फिक्स इंटरेस्ट देणार आहे तो म्हणजे गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स. आता गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट किंवा म्युनिसिपल कॉर्पोरेशन्स काही ना काही त्यांना पैसे जर रिक्वायरमेंट असेल तर त्यासाठी ते बॉन्ड इश्यू करत असतात. आता हे जे काही बॉन्ड असतात याचा रेट ऑफ इंटरेस्ट हा काही खूप जास्त नसतो, पण तो बाकी FD सारखा फिक्स असतो आणि त्याच्यामध्ये व्याज आपल्याला फिक्स मिळू शकते. आता इथे तुम्ही बघत असाल, इथे इंडिया 3 इयर गव्हर्नमेंट बॉन्डचं जे व्याजदर जो दिलेला आहे इथे साधारणपणे 6.75% आसपास आहे. तर जर आपण कॅल्क्युलेशन केलं तर याच्यामध्ये 50,000 रुपये 5 वर्षांनी या बॉन्डची जी मॅच्युरिटी आहे ती जर आपल्याला गरज जेव्हा लागणार पैशाची त्याप्रमाणे किंवा त्याला मॅच होणारी असेल आणि जर आपण पैसे टाकले तर साधारणपणे पहिल्या उदाहरणामध्ये जेवढी रक्कम बनणार साधारणपणे तीच रक्कम आपल्याला 5 वर्षांनी गव्हर्नमेंटच्या या प्रकारच्या बॉन्डमध्ये मिळू शकते. दुसऱ्या प्रकारचा जो बॉन्ड आहे तो म्हणजे प्रायव्हेट बॉन्ड आपण म्हणू शकतो सोप्या भाषेत. आता हे प्रायव्हेट बॉन्ड किंवा डिबेंचर हे म्हणजे काय, तर हे कोण देतं, तर डिबेंचर हे प्रायव्हेट कंपन्या इश्यू करत असतात. उदाहरणार्थ टाटा सारखे जे कंपनी आहे, टाटा फायनान्स आलं किंवा दुसरे फायनान्स जसं बजाज फायनान्स किंवा त्यासारख्या जे काही कंपन्या आहेत त्या डिबेंचर त्यांचे देऊ शकतायत आणि त्या डिबेंचरच्या अगेन्स्ट तुम्हाला ते एक चांगला रेट ऑफ इंटरेस्ट देतात. आता या कंपन्या जेव्हा डिबेंचर्स देतात तर ते डिबेंचर्सचा वापर ते कसा करतात, तर समजा तुम्हाला 9% व्याजाने त्यांनी तुमच्याकडून पैसे घेतले तर ते जेव्हा लोन देतात समोर तेव्हा ते कदाचित 2-3% एक्स्ट्रा घेऊन लोकांना व्याज देत असतील आणि हा जो काही 2-3% मार्जिन आहे ते कमवत असतं, हेच त्यांचं उत्पन्नाचं साधन असतं. तर असे जे काही डिबेंचर्स किंवा बॉन्ड आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही टाकले 50,000 रुपये तर आता हा जो एक्झाम्पलसाठी मी तुम्हाला बॉन्ड दाखवलेला आहे याच्यामध्ये व्याजदर जवळपास 10% आसपास आहे आणि त्याप्रमाणे जर कॅल्क्युलेशन बघितलं तर साधारणपणे 5 वर्षांनी तुमचे 50,000च्या जवळपास 1,28,000 हे अंदाजे बनू शकतात. आता पुढचे जे पर्याय आहेत त्याच्यामध्ये आपल्याला काही फिक्स इंटरेस्ट मिळणार नाहीये कारण ते व्हेरिएबल रिटर्न वाले प्रॉडक्ट आहेत. तर अशा प्रकारचा जो पहिला प्रॉडक्ट आहे किंवा पहिला पर्याय जो आहे तो चाइल्ड प्लॅन्स आहेत. आता चाइल्ड प्लॅन्स हे काही इन्शुरन्स कंपनीद्वारे दिलेले प्लॅन्स असतात. आता यामध्ये अनेक प्रकारचे चाइल्ड प्लॅन्स असू शकतात किंवा त्याचं व्हर्जन जे आहे ते वेगवेगळं असू शकतंय. ट्रॅडिशनल म्हणा किंवा participating, non participating, endowment plan किंवा मनी बॅक प्लॅन अशा प्रकारचे अनेक प्लॅन चाइल्ड प्लॅनच्या अंडर येऊ शकतात. पण इथे जो प्लॅन मी तुमच्यासमोर डिस्कस करत आहे तो एक युलिप प्लॅन आहे. आता अशा प्रकारच्या युलिप प्लॅनमध्ये जर आपण 5 वर्षापूर्वी 50,000 रुपये गुंतवले असते तर मागची जी प्लॅनची जो काही परफॉर्मन्स आहे ऍक्च्युअलमध्ये त्याच्यानुसार आजच्या तारखेला त्या 50,000 रुपयाचे 1,43,000 मिळाले असते तुम्हाला. जर आपण बघितलं तर आतापर्यंत जेवढे प्लॅन आपण पाहिले ज्याच्यात आपल्याला फिक्स व्याज तर मिळत आहे पण जो रिटर्न आहे तो खूप कमी वाटतोय. कमीत कमी आतापर्यंतचा जो हा शेवटचा जो प्लॅन पाहिलाय, 4 प्लॅन पैकी हा जो शेवटचा प्लॅन आहे याच्यामध्ये बाकीच्या 3 प्लॅनच्या तुलनेमध्ये नक्कीच जास्त रिटर्न आहे हे तुम्हाला लक्षात येत असेल. आता याचा पुढचा प्लॅन पण व्हॅरिएबल रिटर्न वाला आहे, तो म्हणजे म्युच्युअल फंड्स. तर म्युच्युअल फंडच्या काही ठराविक फंड्समध्ये तुम्ही जर गुंतवले असते पैसे 5 वर्षापूर्वी तर त्या 50,000 रुपयाचे आजची व्हॅल्यू किती असती मित्रांनो? ती जवळपास 1,77,000 रुपये ही व्हॅल्यू असती. हा जो काही फिगर मी तुम्हाला दाखवतोय किंवा हे जे काही पर्सेंटेज तुम्हाला मी दाखवतो आहे हे ऍक्च्युली मागे जे घडलेलं परफॉर्मन्स आहे तो मी तुम्हाला इथे दाखवतोय एक्झाम्पलसाठी. तर तुम्ही आतापर्यंत जे पण काही ऑप्शन पाहिले त्यामध्ये सर्वात जास्त रिटर्न किंवा सर्वात जास्त ग्रोथ जी दिसलेली आहे ती म्युच्युअल फंडच्या या प्लॅनमध्ये तुम्हाला दिसलेली आहे. काय वाटतं मित्रांनो तुम्हाला? आतापर्यंत तुम्ही सगळा व्हिडिओ जर पाहिला असेल तर काही प्रश्न तुमच्या मनात येत आहे का? मला वाटतं नक्कीच येत असतील. आणि कदाचित एक प्रश्न तुम्हाला जास्त सारखा मनात विचार करायला लावत असेल तो म्हणजे हे सगळं ठीक आहे पण माझ्यासाठी नक्की आता कोणतंही पर्याय किंवा कोणता ऑप्शन जास्त चांगला आहे किंवा मी कोणता पर्याय निवडायला पाहिजे किंवा मी सगळे पर्याय निवडू शकतो का? असे अनेक पर्याय प्रश्न तुमच्या मनात आता आलेले असतील, हो ना? तर मित्रांनो काळजी नका करू, हे जे काही प्रश्न तुमच्या मनात येत आहेत तर ते प्रश्न तुम्ही मला पाठवू शकता आणि त्या प्रश्नांच्या जे काही प्रश्न आहेत त्या प्रश्नांच्या साठी जे पण काही मला जे रिलेव्हंट उत्तर वाटतं ते मी तुम्हाला पाठवू शकतोय. पण जे पण काही कारण असेल, शेवटी आपल्याला मेन महत्वाचा उद्देश काय आहे की आपलं जे काही पुढे आर्थिक ध्येय आहे मुलांच्या शिक्षणासाठी काही चांगला पैसा जमा करणे किंवा चांगला फंड गोळा करणे, तर ते करण्यासाठी आपल्याला जास्त वेळ नको घालवायला. जो पण काही वेळ आहे तो आपण लवकरात लवकर या उद्देशासाठी वापरला तर त्याचा फायदा नक्कीच आपल्याला भविष्यात होणार आहे. कारण कोणती पण गुंतवणूक जी आहे तिला आपण योग्य वेळ देणे तेवढेच गरजेचे असते. जर आपण योग्य वेळ दिला तर ती गुंतवणूक चांगल्यातला चांगला आपल्याला परफॉर्मन्स दाखवू शकते. आणि हे एखाद्या ठराविक गोष्टीसाठी लागू नये. तुम्ही सोन्यामध्ये गुंतवणूक कराल तरी हीच गोष्ट लागू असणार आहे. तुम्ही काही जमीन किंवा प्लॉट किंवा फ्लॅट किंवा शॉप असं रिअल इस्टेटमध्ये कुठेही गुंतवणूक केली तर तिथेही हाच नियम लागू आहे. तुम्ही एखादा बिझनेस करत असाल तरी तिथे पण हाच नियम लागू आहे. त्यामुळे तुम्हाला जे पण काही डिसिजन घ्यायचं आहे ते लवकरात लवकर तुम्ही घेतलं आणि त्याच्यावरती ऍक्शन घेऊन लगेच सुरुवात केली तर त्याचा फायदा तुम्हाला जास्त चांगल्या रीतीने होणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली आणि बाकी मित्रांना पण पाठवा, नातेवाईकांना पण पाठवा. त्यांना पण त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काही नियोजन करण्यामध्ये मदत नाही का होणार? होईल ना? तर मग त्यांना पण पाठवा ना, लगेच फॉरवर्ड करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून जेव्हा नवीन काही व्हिडिओ अपलोड केला जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.
तर मित्रांनो, हा होता नवीन वर्षाचा आपला मराठी मनीचा पहिला व्हिडिओ किंवा पहिला एपिसोड. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही मला कॉमेंट करून किंवा मेसेज करून कळवू शकतायत. आणि जसं मी आधी पण सांगितलं, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा, जेणेकरून जेव्हा नवीन काहीतरी व्हिडिओ अपलोड केला जाईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माहिती जी मला तुम्हाला सांगायची ती तुमच्यापर्यंत योग्य वेळेत पोहोचेल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद.